मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस भव्य सोलापूर शहरामधून मोर्चाचं आयोजन केलेला आहे त्या मोर्चाचं नेतृत्व शहाऐंशी वर्षे वयोवृद्ध सुभानजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली व जनार्दन शिंदे जानराव साहेब व अशा वयोवृद्ध लोक आज संविधानाला धोका निर्माण झाला म्हणून त्यांनी घराच्या बाहेर निघालेले आहेत जवान तुम्ही बघत बसवत जर असाल तर त्याला का अर्थ राहणार नाही हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्व तमाम सोलापूर जिल्ह्यातील शहरातील सर्व युवक माता भगिनीने त्या मोर्चामध्ये सक्रिय सहभाग नोंदवा असं मी सर्व युवक व सर्व शेतकरी बहुजन समाजातील सर्व कार्यकर्त्याला मी विनंती करत आहे हा मोर्चा सरकारच्या विरोधात सरकारचे जे कोट्या आश्वासन आहेत सरकार निष्क्रिय आहे त्याच्या विरोधात आपण सर्व युवक माता भगिनीने या सोलापूर शहरामधून मोठ्या प्रमाणात मोर्चाचं सुभाषजी बनसोडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा लाखोच्या संख्येने निघणार आहेत आपण हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आपण सर्व घरदार एक दिवस समाजासाठी म्हणून आपण द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो जे भीम जे भारत उद्याच्या सव्वीस नोव्हेंबरच्या मोर्चाला मी सर्व युवकांना सर्व भीम सैनिकांना सर्व जाती धर्माच्या लोकांना सर्व पक्षाच्या लोकांना मी आवाहन करतो उद्या ज्या मोर्चामध्ये सामील होणं खूप गरजेचं आहे चायशी वर्षाच्या वयोवृद्ध माणसानं काढलेला हा भारताचा ऐतिहासिक मोर्चा संविधान बचाव समितीच्या नावाखाली हा निघालेला मोर्चा बंधुनो आपण सगळ्यांनी घरात बसून चालणार नाही आपण या माणसाला साथ दिली पाहिजे हे जे सरकार आहे उद्या मोर्चा बघण्यासाठी येणार आहे त्यांना मोर्चाची ताकद दिसली पाहिजे आणि त्यांना आपण झोपवलं पाहिजे त्यांनी उद्या मोर्चा बघण्यासाठी जे आपली जी गर्दी गोंधळ आपला जी ताकद आहे ती अख्खी याची दखल अख्ख्या महाराष्ट्राने घेतली पाहिजे माझं तुम्हाला सांगणं आहे आपण जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत याची दखल घेतली जाणार नाही परत एकदा सांगतो सुभानजी काका बनसोडे वैशाशी यांच्या नेतृत्वाखाली उद्याचा भव्य आणि दिव्य जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चात सगळ्यांनी सामील व्हा हे मी तुम्हाला मनापासून नम्र विनंती करतो